नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, मी काल सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं शेतकऱ्यां शेतकऱ्यांना आणि सर्व माझ्या मित्रांना की आपला जो चॅनल आहे तो शेअर करा. तर मित्रांनो बघा, माझी जी सुरुवात झाली ती दोन हजार बारा तेरा मध्ये मी माझी शिमला मिरची घेऊन नाशिक मार्केटला जायचो त्या ठिकाणी, आणि त्याच्यातून एक एक मित्र त्या ठिकाणी जमत गेले, अतिशय प्रेमाचे लोक. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये शेतीमधील नवीन तंत्रज्ञान या नावाचा ग्रुप आम्ही क्रिएट केला. तर त्याच्या आता सातशे म्हणजे आम्ही त्याला लॉक केलेलं आहे, पण सातशे जवळपास मेंबर आहेत. तर एवढे जिव्हाळ्याचे लोक आहेत त्याच्यामध्ये, सगळेच लोक अतिशय कुटुंब कसं असतं, जसं आर्यांनी सांगितलं होतं की वसुदेव कुटुंबकम, म्हणजे एकमेकाच्या सुखादुखात ते लोक आहे. तुम्ही जर एखादा प्रॉब्लेम असेल तर तो ग्रुपवर टाका, तात्काळ त्याला त्या ठिकाणी सोल्युशन भेटतं. मग तो शेतीमधला असू द्या, केमिकलचा असू द्या की पेस्टिसाइडचा असू द्या, तुमच्या एखाद्या डॉक्टरचा ऍड्रेस जरी लागत असला तर ताबडतोब लोक त्या ठिकाणी देतात. त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले लोक आहे आणि नाशिक जिल्ह्याच्या बाहेरचे लोक आहे. बाहेर जर जेव्हा पैठण असू द्या, नगर असू द्या की दुसरीकडे यात्रेला गेल्यानंतर एवढे प्रेमाने ते लोक कुठल्याही ग्रुप मेंबर गेला तर त्या ठिकाणी बोलावतात. अतिशय प्रेमळ असे लोक. आणि त्या लोकांनी सांगितलं की दीपक भाऊ बहात्तर सत्तर हजार सत्तर एकाहत्तर हजार सबस्क्रायबर आहे, तर नवना आपल्या नवरात्रीच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करू. तर सबस्क्रायबर का वाढवायचे? बघा, दोन हजार वीस मध्ये मित्रांनो की मी साधारणपणे पाच वर्षापासून हवामानाचा अंदाज देतो. चार वर्ष मी टेक्स्ट मेसेज दिला. तर दोन हजार चौदाचा जुना ग्रुप आहे, तर माझे सर्व सहकारी मित्र म्हणायचे की भाऊ युट्यूब चॅनल चालू करा तुम्ही. तर मी मात्र टेक्स्ट मेसेजनेच हवामानाचे अंदाज दिले. परंतु ज्या ठिकाणी जेव्हा फेक अंदाज द्यायला लागले तेव्हा मात्र मला युट्यूब चॅनल चालू केल्याशिवाय त्या ठिकाणी गत्यंतर राहिलं नाही आणि युट्यूब चॅनल त्या ठिकाणी चालू केला. तर बघा मित्रांनो, साधारणपणे सत्तर बहात्तर हजार सबस्क्रायबर आपले अगदी दोनशे अडीचशे व्हिडिओ झाले, तर ज्या ठिकाणी लोकांना हजार हजार लागतात. तर जे निस्वार्थ प्रेम देतात लोक, आज तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की कशा पद्धतीनं सकाळी लोकांनी मार्केटमध्ये जाऊन, पाहुण्यांकडे जाऊन, जे काही लोक आपल्याकडे आलेले असतात कामाला त्यांच्याकडे जाऊन कशा पद्धतीने अगदी निस्वार्थ, अगदी घरासारखं काम ते लोकांनी जेव्हा केलं का त्या ऊर त्या ठिकाणी भरून येतो आपला. की मी त्याचे स्क्रीनशॉट देखील टाकतो ते मित्रांचे, बघा कशा पद्धतीने ते काम करताय. म्हणजे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून हजार ग्रुपवर देखील मेसेज टाकला की आपला चॅनल त्या ठिकाणी का करायचा आहे, तर माझे फक्त पावसाचेच व्हिडिओ नाही, तर कांदा असू द्या, द्राक्ष असू द्या, टोमॅटो असू द्या की कुठलाही भाजीपाला असू द्या, त्याचे शेड्यूल मी आठ दहा वर्षापासून निस्वार्थ देत आलो. त्याच्यावरती कुठल्याही त्या ठिकाणी काय कन्सल्टिंग नाही किंवा काही नाही. आणि लाखो फॉर्म्युले त्या ठिकाणी माझे गेले आतापर्यंत, खूप फॉर्म्युले जे औषध घरी मिक्सिंग करायचे आणि वापरायचे. मी स्वतःच शेतीमध्ये कष्ट करतो, दिवसभर शेती काम करायचं आणि त्याच्यातून जे काही गोष्टी निघतील त्या ग्रुपवर शेअर करायच्या. अगदी कुटुंबासारखा तो ग्रुप. आणि अशा पद्धतीने जेव्हा ग्रुपला सांगितलं की ग्रुप कामाला लागला आणि इतर लोकांनी ज्या सोशल मीडियावरती देखील त्यांनी सबस्क्राईब केला. बघा मित्रांनो, जर सोशल मीडियावर बघितलं तर लोक फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, त्यानंतर युट्यूब याच्यावरती जर लोकांचा कल जर बघितला तर अतिशय पांचट ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये लोक अतिशय बघतात त्या गोष्टी. तर ठीक आहे, ज्याच्या ज्याचा विषय तो, परंतु नॉलेजेबल ज्या ठिकाणी ज्ञान भेटतं. महाराष्ट्रामध्ये आज जे काही हवामान अंदाजक असतील दहा पंधरा वीस काय असतील, तर दीपक जाधवची जी काही हवामान अंदाज देण्याची जी पद्धत आहे, तर मी तुम्हाला फक्त पाऊस कधी येईल हे सांगत नाही, तर पावसामागचे जे काही फेनॉमिना आहे, घटना आहे त्या सांगतो. एलनिनो, लानिना, एमजेओ फेज, डब्ल्यू डी म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स, एलनिनोचे पॅरामीटर्स, वेगवेगळे low pressure area, depression, deep depression, cyclonic आणि इतरही ज्या गोष्टी आहेत ज्या इम्पॅक्ट करताय सध्या, ज्या ग्लोबली ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे काही टेम्परेचर वाढलंय, ग्रीन हाऊस गॅसेस वाढतायत, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी शिकवण्याचा माझा प्रयत्न असतो. इतर सामाजिक देखील व्हिडिओ माझे असतात ज्याच्यातून लोकांना ज्ञान भेटल. आणि बघा, आता पावसाळा संपल्यानंतर जबरदस्त पद्धतीनं मी पेस्टिसाइड्स किंवा पीक संरक्षण किंवा अध्यात्म असेल, आरोग्याचे देखील माझे जबरदस्त diabetes, B P, heart attack, cancer याच्यावरती खतरनाक व्हिडिओ त्या ठिकाणी असतात. आणि ते शेतकऱ्यांकरताच आहे. आपण जर पिकवतो कशाला, आपण शेती कशाला करतो, जर आपल्याला जर आरोग्यात नसेल तर मग उपयोग तरी काय त्याचा. आज जर बघितलं तुम्ही लहान लहान मुलांना हार्ट अटॅक, बीपीचे त्रास वाढताय. आणि अशा दृष्टिकोनातून आपला हा चॅनल ग्रो करण्याकरता आता नवरात्र सुरू होत आहे उद्यापासून, तर नवरात्राच्या काळामध्ये जास्तीत जास्त सबस्क्रायबर कसे होतील हा सगळ्यांनीच प्रयत्न करायचा त्या ठिकाणी, कारण सबस्क्रायबर वाढल्यानंतर अधिक लोकांपर्यंत मला जाता येईल आणि अधिक त्याच्यात कुठलाही व्यावसायिक फंडा किंवा या गोष्टी नाहीये. तर शेतकरी जे लोक करताय आज प्रामाणिक काम त्या ठिकाणी करताय, अगदी आठशे हजार सबस्क्रायबर त्या ठिकाणी आज वाढले. तर असू द्या, नवरात्रीच्या काळामध्ये सगळ्यांनी प्रयत्न करा की सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजे त्या ठिकाणी. आज जे लोक अतिशय फेक अंदाज देतात, काहीच नाही, कुठेतरी उभं राहायचं, पंधरा सोळा सतरा अठरा पाऊस येईल असं सांगतात, त्यांचे दोन दोन लाख सबस्क्रायबर. आणि मी शिकवतो तर आपले अतिशय कमी. त्याच्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की त्या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर सगळेच कंटेंट आहे माझ्याकडे. बरं ठीक आहे, ते असू द्या, हवामानाचा अंदाज बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, आता जर सॅटेलाइट इमेज जर बघितले तुम्ही तर वॉटर वेपर भरपूर आहे महाराष्ट्रावर अजून, परंतु बघा राजस्थान, गुजरातचा थोडा भाग, इकडे दिल्लीचा एनसीआर, इकडे अगदी जम्मू काश्मीर, उत्तरांचल, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड या सगळ्याच राज्यांमधून जवळपास वॉटर वेपर अजिबात दिसत नाही. क्लिअर विजन दिसतंय तुम्हाला, म्हणजे तिकडे पाऊस नाही. मात्र पाऊस हा मध्य प्रदेशचा हा भाग, गुजरात आणि महाराष्ट्र या ठिकाणी आणि पूर्ण दक्षिण भारत जबरदस्त वॉटर वेपर आहे. त्यामुळे दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होत आहे. बघा आता पाऊस कसा असेल तर बघून घेऊया.
बघा मित्रांनो, पुढच्या दहा दिवसामध्ये संपूर्ण राज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे, परंतु मुंबईच्या आसपास जो भाग आहे या ठिकाणी जबरदस्त पाऊस आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, नांदेड, सांगली या भागात पावसाचे, बीड या भागात पावसाचे चान्सेस या ठिकाणी दिसतात. नंतरचा जो पोर्शन आहे हा जो संपूर्ण उत्तर महाराष्ट्राचा आहे त्या भागात पाऊस आहे. तर बघा आज साधारणपणे उद्या बावीस सप्टेंबर, तर बघा आता बावीस सप्टेंबर आणि तेवीस सप्टेंबर पावसाची ऍक्टिव्हिटी ह्या उत्तर महाराष्ट्रात वाढ वाढताना दिसत आहे. विशेषतः जर बघितलं तर आपण मॅप घेऊ आता महाराष्ट्राचा, त्याच्यातून तुम्हाला समजून सांगतो. पुढील आठ दिवसामध्ये बघा पावसाच्या ऍक्टिव्हिटी जर बघितलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड सह हा भाग याच्यात पावसाच्या जबरदस्त शक्यता आहे. नाशिक सहित बघा हा जो भाग आहे या पोर्शन मध्ये पावसाची शक्यता आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा भाग, नाशिकचा भाग, धुळे, जळगाव आणि नंदुरबार, त्यानंतर पालघर, ठाणे, पुणे, रायगड या भागामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता आहे. तसं जर बघितलं तर मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता आहे आणि विदर्भात देखील शक्यता आहे, परंतु पुढील सिस्टम या भागात जास्त शक्यता आहे पावसाची. तर मित्रांनो बघा आता साधारणपणे हा जो मेन्शन केला याच्यामध्ये चांगला पाऊस होणार आहे. पावसाचं इतकं व्हेरिएशन आहे, परंतु दोन दिवसापासून जो काही वळीव पाणी, टेम्परेचर वाढलंय, रिटर्न मान्सून ची प्रोसेस सुरू आहे आणि ह्या काळामध्ये तापमान अधिक असतं, वॉटर वेपर भरपूर आहे, त्याच्यामुळे आता पाऊस हा जबरदस्त पडणार. तर बघा साधारणपणे ह्या भागामध्ये सगळ्याच बरं का, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, ठाणे, आता नाशिकच्या भागामध्ये ह्या भागामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या कशा राहतील तर बघा साधारणपणे बावीस आणि तेवीस बावीस आणि तेवीस तारखेला पावसाचा जोर वाढणार, दुपारनंतर जबरदस्त पाऊस होणार. मी स्क्रीनवर टाकले त्याची ढगफुटी होणार. तर पाऊस होतो तो सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी मिलीमीटर पाऊस, जबरदस्त पाऊस होतोय, परंतु तो पाऊस भाग बदलत पडतो. आज देखील नाशिक जिल्ह्यामध्ये अगदी चांदवड पासून ते येवल्यापर्यंत जबरदस्त पाऊस झाला त्या ठिकाणी आणि बऱ्याच भागात पाऊस त्या ठिकाणी आज झाला. तर उद्या देखील पावसाची इंटेन्सिटी वाढते, उद्यापेक्षा तेरा तेवीस तारखेला पाऊस जास्त राहणार. आता चोवीस आणि पंचवीस थोडा पाऊस त्या ठिकाणी थोडा कमी होतो, पण होईलच, चोवीस पंचवीस ला कमी होतो. मात्र सव्वीस तारखेपासून जे काही कमी दाबाचे क्षेत्र येणार तर त्याचा परिणाम म्हणून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या चार दिवस महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पाऊस होणार आहे. लक्षात घ्या, जास्त इंटेन्सिटी असणार आहे. बावीस तेवीस तर आहेच, बावीस तेवीस ला देखील इंटेन्सिटी जास्त आहे पावसाची, लक्षात घ्या. परंतु सत्तावीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस पर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मात्र एक, दोन, तीन थोडा पाऊस दोन तीन कमी दिसतो, मात्र तीन तीन चार आणि पाच पुन्हा एकदा पाऊस वाढताना दिसतो. चांगला पाऊस त्या ठिकाणी, जोरदार ओळी पाऊस आहे. आता मित्रांनो हा पाऊस खरं तर पाहिलं तर मराठवाड्याच्या भागामध्ये सोयाबीन सोंगणीला आले, त्याच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान करतोय हा पाऊस. तर मराठवाड्याच्या ह्या भागामध्ये थोडा पाऊस कमी होईल तो नंतर, परंतु पाऊस इकडे जास्त ऍक्टिव्ह राहील. नाशिक जिल्ह्यात देखील काही भागात खूपच पाऊस झालाय, परंतु जिथे पाऊसच नव्हता तिथे आता लोक आनंदी झाले, तर त्या लोकांना चांगला पाऊस सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या दहा तारखेपर्यंत, दहा ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी जबरदस्त पाऊस होणार आहे. लक्षात घ्या, सगळ्यांना पाऊस होईल. आता दुसरा मुद्दा, तर बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की कांद्याचं रोप टाकायचं का नाही भाऊ? तर बघा मित्रांनो, मी मागे देखील सांगितलं होतं की कांद्याचं रोप टाकण्याकरता काही ठिकाणी खूपच पाऊस होतोय आणि काही ठिकाणी खूप कमी होतोय. मला असं वाटतं की तीस तारखेपर्यंत थांबून घ्या, उशीर काही झालेला नाही. ज्या लोकांनी टाकलं त्यांची पूर्ण खराब झाली एवढे. आणि बघा, पाऊसच एवढा होणार आहे तीस तारखेपर्यंत भाग पडलं तर त्या तुमच्या रोपांना खूप त्रास होणार आहे आणि त्याच्यामुळे कांद्याचे उळे टाकायला तुम्ही तीस ते तीस एक दोन तारखेपर्यंत थांबून घ्या, नंतर टाका ते. आता दुसरा मुद्दा असा की द्राक्षाच्या छाटण्या कधी कराव्यात? तर बघा मित्रांनो, पूर्वीच्या काळी जेव्हा हवामानाचे अंदाज नव्हते तेव्हा शेतकरी स्वतःच्या मताने त्या ठिकाणी छाटण्या करायचा आणि द्राक्षाच्या छाटण्या जर ह्या एकाच वेळेस जर मार्केटमध्ये आल्या तर एकाच वेळेस माल जेव्हा मार्केटमध्ये येतो तर त्याचा परिणाम हा बाजारपेठे पेठेवर होत असतो. त्यामुळे द्राक्षाच्या छाटण्या लोकांनी सुरू करा. तर मी असं सांगत नाही की द्राक्षाच्या छाटण्या कधी कराव्या, तर अचानक एकाच वेळेस छाटणी आली तर मजुरांचा लोड, पुढे दिवाळी आली, तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम मध्ये येणार आहे. त्याच्यामुळे द्राक्षाच्या छाटण्या हा सुरू केल्या तरी काही हरकत नाही. परंतु मागच्या वर्षी काही काही लोकांचे चारीचे चारी प्लॉट ज्या शेतकऱ्यांकडे संपूर्ण प्लॉट फेल गेले होते, म्हणून शेतकरी आज थोडा घाबरलेला आहे. नको रिस्क, त्याच्यापेक्षा दोन पैसे कमी झाले चालेल, पण आपण वेळेवर छाटू. काही व्हरायटी या सेन्सिटिव्ह असतात, पोंग्यात काही फुलोऱ्यात सेन्सिटिव्ह असतात, म्हणून शेतकरी थांबले. तर साधारणपणे पावसाचे अंदाज बघा, बावीस तेवीस तारखेला जबरदस्त पाऊस, चोवीस पंचवीस ला थोडं कमी, सव्वीस पासून परत पाऊस ऍक्टिव्ह, सत्तावीस अठ्ठावीस जोरदार पाऊस तीस पर्यंत, परत एकदा तीन चार पाच सहा पाऊस आणि परत एकदा गॅप देऊन पुढची जी सिस्टम आहे ती दहा तारखेनंतर कदाचित तो मान्सून जी रिटर्नची प्रोसेस दाखवली तर मान्सून रिटर्न त्या काळात होईल, परंतु तो अंदाज आपण त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी पुढे मी देणारच आहे. आणि राज्याच्या इतर भागात देखील ज्या सोयाबीन जे आहे सोयाबीन काढण्यास आल्या तर ह्या भागामध्ये साधारणपणे पुढच्या पाच दिवसामध्ये ही जी सिस्टम जाणार तीस तारखेनंतर तर ह्या भागात बराच पाऊस कमी होऊन जाणार आहे. तर साधारणपणे एक दोन तीन तारखेनंतर मराठवाड्यामध्ये पाऊस हा बराचसा कमी होतो त्या ठिकाणी. आणि तुम्हाला त्या ठिकाणी सर्वांनाच अगदी इकडे गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अतिशय विदर्भाच्या त्या शेतकऱ्यांचं खूप प्रेम माझ्यावरती आणि त्यांचे कॉल येत असतात, त्या शेतकऱ्यांकरता देखील मी अंदाज त्या ठिकाणी देत असतो. मराठवाड्याचा देखील भागामध्ये अतिशय जालना असू द्या की कुठलाही बुलढाणा असू द्या, वाशिम असू द्या, अकोला, अमरावती, हिंगोली, परभणी, जालना, नांदेड, यवतमाळ सगळ्याच भागातून शेतकरी कॉल करतात. अगदी धुळे, नंदुरबार, जळगाव, अगदी अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, सोलापूर, सातारा, सांगली सगळ्याच भागातून शेतकरी कॉल करत असतात.
तसं म्हणजे आणि त्या सगळ्या शेतकऱ्यांना मी अंदाज देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. नाशिक जिल्ह्यातील माझ्या जिल्ह्यातील शेतकरी देखील नाराज होतात की भाऊ नाशिक जिल्ह्यावरती देखील तुम्ही स्वतंत्र व्हिडिओ बनवा. पण मित्रांनो बघा, नाशिक जिल्हा आणि संपूर्ण राज्य सारखंच आहे मला, तरी देखील मी नाशिकवर फोकस करून बोलतोच आहे. आता आता देखील सांगितलं की आज देखील नाशिक जिल्ह्यात पाऊस झाला, तो तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्याचे व्हिडिओ कुठे कुठे जबरदस्त पाऊस झाला, अगदी सातळी वगैरे परिसरात, येवल्याच्या भागात चांगला पाऊस झाला. त्यानंतर चांदवडचा म्हटलं जो पूर्व बेल्ट त्या ठिकाणी जोरदार पाऊस झाला आणि बऱ्याच भागात पाऊस झाला. जसे जसे अपडेट आले माझ्याकडे आपण त्याप्रमाणे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. उळे कधी टाकायचे आणि बाग कधी छाटायचे हे देखील मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलंय. पावसाचे अंदाज सांगितले, त्याच्यानुसार नियोजन करा तुम्ही. मी आधी सांगितलं होतं की पंधरा नंतर पूर्व येऊ द्या. तर अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे बघा की कोणत्या गोष्टी कधी करायच्या याला महत्व असतं त्या ठिकाणी. अगदी कांद्याचे उळे एवढे सेन्सिटिव्ह असतात, तर त्या ठिकाणी बघा जर तुम्हाला कांद्याच्या उळ्यांना जर प्रॉब्लेम येत असेल तर आपला डीजे फॉर्म्युला त्या ठिकाणी आहेच, तो त्या ठिकाणी वापरा आणि कांद्याचा रोप त्या ठिकाणी सुरक्षित राहील. कुठला का होईना तो जर दिला असेल तर कुठला का होईना बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्ही स्प्रे द्या आणि ते आपल्या रोपाची त्या ठिकाणी पाणी काढून देण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातून पाणी जर मोठा पाणी झाला तर काढून देण्याचा प्रयत्न करा. लालचं ठीक, पण उन्हाळ्याचं जेव्हा तुम्ही उळा टाकशाल ते सेन्सिटिव्ह असतं थोडंसं आणि त्याच्यामुळे ते मरी जास्त पडतं. हलक्या वावरात जिथून पाणी निघून जाईल अशा ठिकाणी उळं त्या ठिकाणी ते टाका आणि हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यामुळे कामाचं नियोजन करा. आणि बघा नवरात्रीपर्यंत आपले जे सबस्क्रायबर आहे ते प्रोग्रेस मध्ये वाढले पाहिजे, त्यामुळे सगळ्यांनीच प्रयत्न करा. माझाच ग्रुप करतो असं नाही, तर सगळेच जे माझ्याकडे बाराशे ग्रुप आहे ते सगळेच माझे मित्र आहे. मी काल जी पोस्ट त्याच्याच करता केली होती की माझं ध्येय त्या ठिकाणी वेगळं आहे. मी हार्ट अटॅक, बीपी, कॅन्सर याच्यावरती जबरदस्त पोस्ट आहे माझ्या, त्या देखील मी व्हिडिओ बनवणार आहे, त्या सगळ्यांच्याच उपयुक्त आहे. आज त्या ठिकाणी भयानक परिस्थिती बाहेर, आज जो काही बीपी, डायबिटीस, हार्ट अटॅक ज्या गोष्टी वाढत आहेत त्याच्यावर देखील माझे व्हिडिओ त्या ठिकाणी येणार आहे. तर साधारणपणे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा आणि चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.